Welcome back to my channel another vlog. Jai Shriram. तर अ, सकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झाले आहेत आणि आपण आहोत पूर्णा जंक्शन. ते पहा. तर अ, रात्री नाईटलाच मुंबईहून बसलो होतो अ, सात वाजता आणि आता पूर्णा जंक्शनला आली आहे गाडी. आणि या पूर्ण पूर्णा जंक्शनवर या वडा जो आहे तो खाण्यासाठी खूप फेमस आहे. तर अ, आपण तर आता नाही घेणार कारण की फ्रेश पण झालो नाही त्याच्यामुळं. तर आता निघूया गावाकडे. गाव आपलं इथून समोरलं जे स्टेशन आहे ते आपलं नांदेडच आहे आणि नांदेडहून आपल्याला बस आहे. अ, ते बस आठ वाजता लागेल नांदेडहून. तर जाऊया मग गावाकडे. तर आपण नांदेडच्या बस स्टँडला आलेलो आहोत आणि आपली गाडी लागूनच आहे बघा. गाडीचा नंबर आहे बहात्तर सेहेचाळीस. चौकशी केल्यानंतर कळालं बहात्तर सेहेचाळीस गाडीचा नंबर आहे. नाहीतर हे गाडी कुठं पण लावून घेऊन चालत पुन्हा, म्हणजे दुसऱ्या जागी, त्यासाठी लावली आहे. तर चला मग गाडीत बसूया आणि निघूया गावाकडे.
मला बी दे. चला गावाकडे बप्पा झाला आता रायगड बाप्पू.
<laughs> बक्कळ झालं मुंबई, नवी मुंबई, जेवायचे वांदे झाले.
जेवायचे वांदे आहेत तिकडं.
तर आता जाऊ गावाकडं, भूक लागलेली आहे.
लय भूक लागली हो माईच्या.
आम्ही दोघांना रात्री जेवले, ह्याला जेवू घातले नाही काय.
मुलीकडे धोका दिला बोलतो.
बाया नाही आणला.
बढ़ रहा है इंडिया.
तिकडे झालं त्याचं तेव्हा इकडं तिकीट ऑटोमॅटिक गेली मुंबईला पैसे डायरेक्ट.
एक वेळेस आला तुमच्या इथं आपटत धपटत कोणीच नाही.
तर आपली गाडी निघाली आहे ॲक्युरेट टायमावर आठ वाजता आणि गावात नऊ वाजता पोहोचल.
खाली ना गावात. दाखव बंद इकडे खाली झूम करून परत.
आता गावात उतरला आहे आणि यांना बस स्टँडला चाललाय. शिव शिव बाय. तर आम्ही आता आलो आहो माळकोट्याला, घरी जाऊया, फ्रेश होऊया. तर आपण आता पोहण्या पोहण्यासाठी निघालो आहोत. प- आपल्या प- मित्राचा फोन आलता पोहायला जाऊत म्हणून. आपण आंघोळ केलेला आहोत तरी पण पोहायला जात आहोत. पोहायचा नादच अलग राहते. तर आता निघालो आहोत पोहायला गाडीवर आपल्या सीता नदीला. चला मग जाऊया. तर आलो आहोत आपल्या सीता नदीला. तर बघा खूप पाणी आहे, खूप म्हणलं तरी पवन पाणी आहे, तेवढं जास्त नाही. तर अं, तयार होऊया कपडे काढून आणि जाऊया पोहायला. आपले बघा मित्र मदत आहेत, चार पाच जण आहेत मधात. हे बघा. चला तर मग आपण बी तयार होऊया आणि जाऊया मधात. तर आपण पण तयार झालो आहोत पोहण्यास पोहायला जाण्यासाठी आणि जाऊया मधात. आता त्याच्यापैकी एक कोणीतरी येईल आणि आपला व्हिडिओ करेल, कारण की आप दुसरं कोणी नाही व्हिडिओ करण्यासाठी. चला तर मग जाऊया मधात.
काहीच होईना, काहीच होईना, काहीच. माणसाच्या महागारी बोलले होती. उडी मारल्या. औ हा आडो पडेल नाक धरून. व्हिडिओ करा का?
हा.
ए कुत्र्या फालताडा, पाय वरी करणार तुला, पुरा आडवं पडणार, झोपणार तुला. हा नाक धरून पुढ पुढ की काहीच होईना. असं नाक धरायचं. हा ऐक की ए फालताडा, हा, धरायचं धरायचं नाक असं पाय असं आडवं पड असं इकडे.
आपल्या दोघांच्या
जाय की
हा.
इकडे मारा, इकडे कमरेच्या जवळ पाणी. पाय वरी कर, कर पाय वरी, कर पाय वरी, पाय इथं किती
हे इकडे आण.
हम्म. इकडे जाऊ आलो. पाणी किती आहे इथं? मला एक ना वाटायला तुम्हाला बघा.
जाणार काय? या काय?
हा.
लय मारतो ना.
काय म्हणतात मला?
व्हिडिओ करायचं काय?
पाणी जास्त
होय रे. ए.
मला झूम करू नको बाई, किती वाढ झूमच करू का?
हा?
युवराज, युवराज झूमच करू का? किती वाढू? सगळा घे, सगळा सगळ्याला बिना झूम करण्याची.
ए इधर आ रे. ए ए हाय हाय हाय. इधर आ.